पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. आमणापूर बोरजाईनगर रस्त्यात खड्डेच खड्डे, पावसाळ्यापूर्वी दुरुस्तीची मागणी. पलूस तालुक्यातील आमणापूर बोरजाईनगर रस्त्याची खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झाली असून रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सुमारे दोन किलोमीटर असणारा हा संपूर्ण रस्ता खराब झाला आहे. त्यात खड्डे पडले आहेत, तसेच डांबरीकरण उचकटून गेलं आहे. या आमणापूर बोरजाईनगर मार्गावर अनेक पाईपलाईन क्रॉस केल्याने या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर दुचाकी, चारचाकी वाहतूक करणं मुश्किल होऊन बसलंय. या रस्त्याची तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी येथील शेतकऱ्यांची आहे. तर पावसाळ्यापूर्वी हा रस्ता दुरुस्त करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सांगली जिल्हा सुधार समितीचे कृष्णा पाटील यांनी दिला आहे.
अ, बोरजाईनगर आमणापूर रस्त्याची अत्यंत अ, बिकट अशी दुरावस्था झालेली आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहेत, पाणी साठलेलं आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेत हा रस्ता झालेला आहे, त्याच्यावर अद्याप याची देखभाल दुरुस्ती काही झालेली नाही आणि लोकांना या जाण्यासाठी अ, खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे या रस्त्यासाठी. अ, त्यामुळे प्रशासनाने योग्य ती याची दखल घेऊन अ, योग्य ते अ, पाऊल उचललं पाहिजे आहे.